नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं Vikas Kaustubh आणि Mammy या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. परवा मंगळवारी आम्ही मार्केटमध्ये गेलो होतो. दुकानाचा बाजार वगैरे आणायचा होता. जत्रा आहे आमची आता फोंडेश्वरची, त्यामुळे मार्केटला गेलो होतो. मंगळवार मध्ये खडे बाजारामध्ये खूप छान कपडे वगैरे भेटतात. तर मी शॉपिंग केली आहे थोडीशी, मुलांचे कपडे वगैरे. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि मी केलेली शॉपिंगसुद्धा बघूया. इथं आहे दोन गाऊन, खूप छान आहे, बघू शकता. क्वालिटी खूप छान आहे कपड्यांची. तर दोन घेतलेत मी, ते मला 500 रुपयाला दोन भेटले. हा एक कलर आहे, थोडासा जांभूळ कलर सारखा आहे हा. तुम्हाला लाईटमध्ये कसं दिसतंय माहीत नाही. खूप छान आहेत कपडे. हे दोन गाऊन आहेत. आणि इथं एक मुलांसाठी दोन पॅन्टा घेतलेत, खूप छान आहेत पॅन्टा. इथं पॉकेट बघू शकता, इथं या साईडला दोन पॉकेट आहेत, इथं एक चैन पॉकेट आहे. आणि कापड खूप छान आहे बघा. या दोन पॅन्टा 250 रुपयाला भेटलेत मला. आणि इथं बघू शकता चप्पल मस्त आहेत एकदम, बेल्ट वगैरे छान आहे त्याचे. हे 150 रुपयाला एक चप्पल, हे बघू शकता. अजून एक चप्पलाचा जोड घेतलाय मी, हे आहेत 100 रुपयाला, म्हणजे दररोज वापरण्यासाठी घेतलेत. याचं सुद्धा खूप छान आहे वापर, म्हणजे मी पहिला वगैरे वापरले होते, एक 2 वर्ष तरी टिकाव येतात हे चांगले. हे आहेत 100 रुपये. इथं आहे टी शर्ट्स, खूप छान आहे, एकदम मऊ सूत आहे, बघू शकता. या टी शर्टची किंमत आहे 100 रुपये. इथं अजून एक आहे, हे बघू शकता, हे सुद्धा आहे 100 रुपयाला. हे सुद्धा मऊ आहे एकदम.
हे टॉप कुर्ती, हे पण 100 रुपयाला आहे. म्हणजे असं कापड चांगलं आहे याचं, नॉर्मलमध्ये बघू शकता. आणि आता आमची फोंडेश्वरची जत्रा यायले, त्या जत्रेसाठी सुद्धा मुलांना कपडे घेतलेले आहेत. बघू शकता शर्ट. आणि हे पॅन्ट कॉटनमध्ये आहे. हे शर्ट बरोबर ह्या शर्ट आणि हे पॅन्ट. दोन्ही मुलांना सुद्धा सेम घेतलेलं आहे. आणि हे याचं पॅन्ट आहे, खूप छान आहे पॅन्ट कॉटनमध्ये. आणि हे दोन्ही ड्रेस मला 1200 रुपयाला पडलेत. 1200 रुपयाला दोन ड्रेस. आणि परवा आमच्या चापगाव गावातील गणेश मंदिराचा वर्धापन दिन होता 18वा. मग ते तिकडचा सुद्धा छोटासा एक व्हिडिओ बनवला होता मी, तो व्हिडिओ टाकायचा राहून गेला. तुम्ही याच्यामध्येच तो व्हिडिओसुद्धा बघून घ्या. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन कोण जर नवीन असेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.
गंगणपते नमः, गंगणपते नमः, गंगणपते नमः, गंगणपते नमः। प्रायश्चित्तानि शेषानि तपकर्माणि यानि तेषां शेषाणां कृष्णानुस्मरणं परम्। अनेन प्रायश्चित्तविधीनां पापापहर्ता महाविष्णु प्रीयताम्। करिष्यमान कर्माङ्गत्वेन कुलदेवतादि ताम्बूलादि प्रदानं च करिष्ये।
गावचं फोंडा पण आहे हा, फोंडेश्वर तिथे ठेवा तुम्ही. हा, तिथे अडचण होते. ते तिकडे ठेवा.
समर्पयामि।
तिन्ही नारळावर पाणी सोडा थोडंसं.
चमचा घ्या, उजव्या हाताने घ्या. जरा चमच्याने जरा सोडा.
एतद् कुलदेवता स्थानदेवता ग्रामदेवता भ्यो नमः. नारिकेलफलं समर्पयामि. आलेले आहे ते निर्विघ्नपणे पार पडू दे आणि आम्हाला चांगला गावावर आशीर्वाद द्या म्हणून देवाकडे मागून घ्या. मृत्युंजयाय महादेवाय नमः नमो देवे महादेवे शिवाय सर्वधर्माय नमो प्रकृते प्रार्थनापूर्वकं नमस्कारं समर्पयामि. कुलदेवतावय प्रियन्ताम्. विरिञ्जनास्तोत्रेण परमेश्वरे सर्वे सर्वाणि पापानि गर्भसस्ति गुरो आचम्य केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविन्दाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, कृष्णाय नमः.
लाभस्तेषां जयतेषां कुतस्तेषां राजायेषां वीरषां हृदयसोजनाथं विनायकं ब्रह्माणि ब्रह्मविष्णुमहेश्वरां
पुष्य दिवस नक्षत्रं कर्कस्थिते वर्तमाने श्री चंद्रे कुंभस्थिते वर्तमाने श्री सूर्ये मेषस्थिते वर्तमाने श्री देव. अहं मम नाम्ने धर्म पत्न्याः सहित दोघांनी म्हणा अस्माकं सर्वेषां सकुटुंबानां सपरिवाराणां द्विपद चतुष्पद सहितानां क्षेम स्थैर्य अभय विजय आयुः आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्धी. मम इह चापगाव ग्रामे स्थित सिद्धिविनायक मंदिर जीर्णोद्धार नूतनीकरण निमित्तम इह.